महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
सामाजिक न्याय विभागाच्या निधी इतरत्र वळवणाऱ्या राज्य सरकारवर कारवाई करण्याची मागणी भीमशक्तीच्या वतीनं करण्यात आली. हिंगोलीच्या वसमत शहरामध्ये अर्थमंत्री अजितदादा पवार यांचा निषेध करत गाढव मूक मोर्चा काढून भीक मांगो आंदोलन करण्यात आलंय. राज्य सरकारने सत्तेत येण्यासाठी लाडकी बहीण योजना चालू केली होती, पण त्याच लाडक्या बहिणीला आता देण्यासाठी पैसे नसल्यामुळे राज्य सरकारने थेट सामाजिक न्याय विभागाचा निधी लाडक्या बहिणींसाठी वळवल्याचा आरोप भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं करण्यात आलाय. हिंगोलीच्या वसमत शहरामध्ये राज्य सरकारच्या विरोधात तीव्र निषेध व्यक्त करत अर्थमंत्र्यांची गाढवावर बसून मिरवणूक काढत भीक मांगो आंदोलन करण्यात आलंय. या आंदोलनाला नागरिकांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिलाय. भीक मागून जमा केलेले हे पैसे राज्य सरकारला पाठवत असल्याचंही भीमशक्तीच्या प्रमोद कुलदीपके यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय. सरकार ठिकाणावर न आल्यास महाराष्ट्रभर आंदोलन करू असा इशाराही यावेळी भीमशक्तीच्या वतीनं देण्यात आलाय.
हा आपण झाडायतले यावा.
डाल दो भैया, डाल दो. सर्व अजितदादालाच पैसे जाणार आहेत, ताण घेऊ नका.
हा, टाका भया, टाका.
एक एक रुपया टाका, सरकारच्या नावानं टाका.
टाका. हा,
आमचा मागासवर्गीयाचा निधी वळवणारे अजित पवार दादा आपल्या समोरच आहेत. डाल दो भैया, डाल दो.
डाल दो.
भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बजेटचा कायदा, बजेटचा कायदा, दलित आदिवासी बौद्धाचा हक्काचा प्रगतीचा निधी परत. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. अरे या जातीवादी सरकारचं करायचं काय? अरे या जातीवादी अर्थमंत्र्याचं करायचं काय? भारतीय संविधानाचा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.